C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुक्यात ढालेवाडी गावात जिल्हा परिषद शाळामध्ये केंद्रस्तरीय शालेय विद्यार्थी क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेचं लक्ष उद्घाटन कवठेमहांकाळचे पोलीस स्टेशनचे पी I Jyotiram Patil यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांची सत्कार, शिक्षकांचे सत्कार आणि ज्यांनी देणगी दिली त्यांचे सत्कार करण्यात आले. मानाची टोपी, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हिम्मत साळुंखे, युवा नेते ढालेवाडी, अनिल चव्हाण, भाऊसाहेब पाटील, उपसरपंच दादासाहेब अस्वले, तेजस्विनी नानासाहेब साळुंखे, लोकनियुक्त सरपंच ढालेवाडी, मनीषा साळुंखे, आरोग्य सेविका बाळासाहेब चव्हाण, शरद साळुंखे, प्रियंका लिमकर यांचा यात समावेश होता. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
तुमचा क्रीडा स्पर्धेचा कार्यक्रम आहे. तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर अभ्यासाबरोबर तुम्हाला व्यायामची पण गरज आहे, स्पोर्ट्सची पण गरज आहे. याबरोबर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला ध्येय निश्चित करावं लागेल. ध्येय निश्चित करायचं म्हणजे काय? तुम्हाला काय व्हायचं आहे ते ठरवायचं आणि त्याप्रमाणे अभ्यास करायचा. यासाठी काय करायला लागेल? तुम्हाला आई वडिलांचं ऐकायला लागेल, पालकांचं ऐकायला लागेल. आई वडील किंवा पालक जर रागावले तर कोणताही टोकाचा किंवा नाराज व्हायचं नाही, अभ्यास करायचा. आणि तुम्ही बघताय ना, मी मला बघितलं, आमचे अधिकारी बघितलं, आता एक मॅडम झालेले आहेत, तसं मोठं व्हायचं ना तुम्हाला, तर त्यासाठी अभ्यास करावा लागेल. आई वडिलांचं ऐकायचं, मोबाईल बघायचा नाही, टीव्ही बघायचा नाही. जेवढा कामापुरता आहे, शाळेचं जर काही दिलं असेल तेवढंच तुम्ही मोबाईल आणि टीव्हीवर बघायचं. आलं लक्षात? हा, आणि तुम्हाला आता स्पोर्ट्ससाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.